नमस्कार मंडळी, दीपा केळकर दीपशब्दभूलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आठव्या भागाचा प्रारंभ अक्षरपुष्पाने करू. आजचं अक्षर ए. आजचं अक्षर ए. एक एक शब्द इथला असे अमृताचा, एक एक शब्द इथला असे अमृताचा. संस्कार भारती पिंपरी चिंचवड समिती साहित्यविधा प्रकाशित साहित्यवैभव अंक दोन हजार तेवीस यातील माझा स्वलिखित लेख पाऊस मनातला ऐकवते. अतिशय लाडका लेख आहे माझा, पाऊस मनातला. पाऊस मनातला हळुवार स्पंदनांचा, पाऊस मनातला हळुवार स्पंदनांचा, भावविवश अशा कल्लोळांचा, तुझ्या माझ्यातील कवी मनांचा, तुझ्या माझ्यातील कवी मनांचा, पहाटे पडलेल्या गोड स्वप्नांचा. पाऊस मनातला कधीही बरसतो, पाऊस मनातला कधीही बरसतो, ऋतुचक्रात न अडकता कसाही कोसळतो. मन भरून आले की त्यात आपण चिंब भिजतो, तेही नकळत. कुणी आपल्याला साथ घातली, आपली जाणीव ठेवली, प्रेमाने विचारपूस केली की भावनांचा कल्लोळ होतो आणि मनातला पाऊस जोरदार कोसळू लागतो. विचारांच्या विजांचा गडगडाट सुरू होतो, त्याची गती वेगाने वाढू लागते. कधी प्रेमाचा, कधी अपमानाचा, कधी द्वेषाचा, कधी रागाचा असा हा बेभान पाऊस कसाही बरसतो. फेर धरून नाचू लागतो तर कधी झिम्माही खेळतो. चिंब भिजलेल्या मनाचं प्रतिबिंब मग डोळ्यात उतरतं. मनातला पाऊस डोळ्यात झिरपतो आणि अश्रुवाटे बाहेर पडतो. मन रित होतं. हा मनकवडा पाऊस बऱ्याच वेळा बाहेर येतच नाही. मनातल्या मनातच गरजतो, बरसतो आणि लुप्त होतो. आनंद असो वा दुःख, तो पडतोच. स्वतःपुरता पडून आपल्यामुळे झालेल्या नको त्या विचारांच्या चिखलात रुतून बसतो. मग कधीतरी जाणवतं, विनाकारण त्याच त्याच गोष्टीचा विचार केल्याने ती गोष्ट बदलणार नाही, उलट आपणच परत बाहेर येणार नाही इतके खोल खोल रुतत जाऊ. हे हळूहळू उमगत जातं. घट्ट रुतलेल्या विचारांचा गुंता सुटत जातो. मनाचं आकाश परत निरभ्र होतं. परत नवे विचार, नवी भावना, नवी स्वप्न मनातील गाभाराच्या सूर्यप्रकाशात चमकू लागतात.
हा पाऊस मनातच साठवावासा वाटू लागतो, स्वतःपुरता. त्याचा गारवा, मातीचा सुगंध मनभर पसरू लागतो. पाऊस पडून गेल्यावर ताजंतवानं झालेलं मन परत उंच उंच भरारी मारू लागतं. आधीच्या सगळ्या कडू गोड आठवणी विसरून पुन्हा पावसाला मिठी मारायला ते सज्ज झालेलं असतं. हा पाऊस तसा विरळाच, कुणालाही न दिसणारा, फक्त मन ओले चिंब करणारा, नियतीचे अनेक घाव सोसूनही परत फिरून नव्याने पालवी फुटून येणारा. कधी रिमझिम, कधी श्रावणधारा, कधी रिपरिप, कधी मुसळधार, कधी भुरभुर, कधी भावनांचा, कधी वेदनांचा, कधी सन्मानाचा, कधी अपमानांचा, कधी रंगी बेरंगी इंद्रधनुष्याचा, तर कधी स्वाभिमानाचा, तर कधी स्वाभिमानाचा. असा हा पाऊस मनातला. तो मनाला उभारी देऊन जातो. मनातल्या मनात जीवन गाणं बनून राहतो. मनातली मरगळ झटकून चित्त टवटवीत, प्रफुल्लित, प्रसन्न ठेवण्यासाठी हा मनातला पाऊस सतत बरसत राहो, अंतःकरण शुद्ध करत राहो. हा पाऊस प्रत्येकाच्या मनात कोसळत राहावा तरच जीवनाची लज्जत वाढेल. मनातल्या पावसाचं अस्तित्व जाणीव करून देत राहील आपलं मन जिवंत असल्याची, आपण संवेदनशील व्यक्ती असल्याची. हा शब्दात चिंब भिजलेला दीपशब्द भूलमय पाऊस तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि याची भूल पडली असेल असं वाटतं. तुमच्या मनातल्या मनात बरसणाऱ्या या सरी माझ्यापर्यंत तुमच्या लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईबमधून पोचू देत. धन्यवाद.